आपण राहण्यासाठी घर बांधतो, त्या घरामध्ये सगळ्या सोयीसुविधा करतो. आपल्याला ए सी पाहिजे असतो, फॅन पाहिजे असतो, त्यानंतर पाण्याची व्यवस्थित सुविधा हवी असते. थोडक्यात आपल्याला ऐशआरामासाठी ज्या ज्या गोष्टी पाहिजे त्या आपण करत असतो. पण ते घर बांधत असताना जो का आपला दोन तीन गुंठ्याचा प्लॉट असतो त्याच्यामध्ये कधी वृक्ष लावला पाहिजे ह्याचं आपण कधी नियोजन करत नाही. आपल्याला माहिती आहे का, तो लावल्यामुळे आपल्या सगळ्यांचं स्वास्थ्य चांगलं राहणार आहे, कारण ऑक्सिजन जो आहे तो तो ते झाड पुरवणार आहे. म्हणून घराशेजारी जेवढी झाडं लावता येतील, मोठी झाडं लावता येतील तेवढी लावली पाहिजे, की त्याच्यामुळे आपल्याला शुद्ध हवा आणि ऑक्सिजन, शुद्ध ऑक्सिजन मिळणार आहे. ऑक्सिजनच्या अभावामुळे आणि कार्बन डायऑक्साईड आपल्या शरीरामध्ये जात असल्यामुळे वेगळ्या प्रकारचे रोग होत आहेत की त्या रोगांमुळे आपण क्षतिग्रस्त होत चाललेलो आहोत. म्हणून जर शहरांच्या ठिकाणी आपण पाहिलं तर आजाराचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात दिसतं. ते खेडोपाडी जे असतात, जिथे निसर्ग आहे अशा ठिकाणी बघा स्वच्छ हवा असते, स्वच्छ पाणी असतं आणि निसर्गातली जी स्वच्छता आहे ती त्याला मुबलक प्रमाणामध्ये मिळत असल्यामुळे तिथे आजारी पडण्याचं प्रमाण किंवा तिथलं आयुष्यमान, आजारी पडण्याचं प्रमाण म्हणण्यापेक्षा आयुष्यमान जे आहे, खेडेगावातला माणूस असतो त्याचं आयुष्यमान वाढलेलं असतो, त्याला सहजासहजी डायबिटीस होत नाही, त्याला वेगळ्या प्रकारचे डा आजार होत नाही, बी पी वाढत नाही. त्याचं प्रमुख कारण काय, तर तो निसर्गात राहत असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या घराशेजारी निसर्ग उभा केला पाहिजे वृक्ष लावून, असं मला वाटतं. आणि ती व्यवस्था करा जेणेकरून तुमचंच आयुष्य वाढणार आहे, तुम्हालाच त्याचा आनंद प्राप्त होणार आहे.